आमचे एक सहकारी नवनाथजी खामकर आणि मयुरेश धारकर यांच्या एक महिन्यापूर्वी एक मोठं संकट ओढवलं होतं. ते म्हणजे एका लाईटच्या शॉ शॉर्ट सर्किटमुळं त्या ठिकाणी जो मॉल होता तो मॉल पूर्णपणे बेचिराख झाला होता. कुठलीच एक वस्तूसुद्धा नव्हती राहिली, इतकी अवस्था वाईट त्या ठिकाणी पाहायला मिळाली. पूर्णपणे shrigonda शहर असो किंवा पूर्ण जिल्ह्याने ती हळहळ व्यक्त केली. कुणीतरी एक राम म्हणून आपल्या पाठीशी उभा राहतो, तसे काकडे सर आदरणीय आमचे पत्रकार त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि त्या कुटुंबाला आधार दिला. आणि त्या कुटुंबाला आधार दिल्यानंतर अनेक सहकाऱ्यांनी त्यांना एक आर्थिक मदत त्या ठिकाणी त्यांच्या मागे उभा करण्याचं काम केलं. आणि त्यातून पुन्हा एकदा एक पंधरा दिवसातच आमचं संकल्प येस मार्केट मॉल ह्या ठिकाणी थाटामाटात उभा राहिला. ही एक अभिमानाची गोष्ट आहे. निश्चित ज्या ज्या दातृत्ववान व्यक्तिमत्व आमच्या या परिवाराच्या पाठीशी उभे राहिले त्यांना खऱ्या अर्थाने मी धन्यवाद देतो. आज जे पाहायला मिळालं त्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. ज्यांनी ज्यांनी या भूमिकेमध्ये यशस्वीरित्या भूमिका पार पाडण्याचं काम केलं, विशेष करून पुन्हा एकदा आमच्या बाळासाहेब काकडे सरांना खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो. ज्या ज्या वेळेस shrigonda शहरामध्ये किंवा shrigonda परिसरामध्ये अशी आपत्कालीन परिस्थिती निर्माण होती त्यामध्ये प्रत्येकाच्या पाठीशी उभा राहण्याचं काम काकडे सर करतात. त्यांनाही आमच्या ह्या दोन्ही परिवाराच्या वतीने त्यांनाही धन्यवाद देतो. आणि आमच्या खामकर आणि आमच्या धारकर या दोघांनाही मी व्यवसायाच्या सदिच्छा शुभेच्छा देतो. आपण पुन्हा एकदा जनतेच्या सेवेसाठी थाटामाटामध्ये या shrigonda शहरामध्ये उभे राहिले आहोत. निश्चित माझ्यासाठी ते हा क्षण एकदम अतिशय आनंदाचा क्षण आहे. या व्यवसायामध्ये उंच भरारी घेताना हीच या ठिकाणी मी परमेश्वराला प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.